नमस्कार. शेवटी सुमित्रा आणि जानकीने एक प्लॅन आखलेला असतो. सुमित्रा जानकीला म्हणत असते, जानकी, आता आपल्याला एक प्लॅन आखावा लागणार. तेव्हा लगेच जानकी बोलते, चालेल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सुमित्रा मोठमोठ्याने ओरडत असते आणि ती म्हणत असते, जानकी, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आता मी तुला एकच आणि शेवटची गोष्ट सांगते, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या. तुला वाटतं ना ही पार्वती रणदिवे आहे म्हणून? जर का या पार्वती रणदिवे असतील तर मी स्वतःहून हे घर सोडून जाईन आणि जर का या पार्वती रणदिवे नसतील तर जानकीने हे घर सोडून जायचं. हे ऐकून मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो, तर जानकी खूपच हादरते. त्यावेळेला ऋषिकेश मध्ये पडतो आणि ऋषिकेश बोलतो, काय चाललंय आई तुझं? तू काय बोलते जरा तरी विचार कर. मला खरंच तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. मुळात मला तुझं हे वागणंच पटत नाही आहे आणि खरं सांगायचं तर तुझं हे वागणं कधीच पटण्यासारखं नाही आहे. प्लीज हे वागणं आत्ताच्या आता बंद कर म्हणजे कर. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. आई, तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? अहो जरा तरी विचार करा, मी मुद्दामून काहीही करत नाही आहे. मी का मुद्दामून काही करेन? आई प्लीज समजून घ्या ना, मला खरंच तुमच्या बोलण्याचा त्रास होतोय. प्लीज I please. तेव्हा मात्र जानकी खूपच हादरते. जानकी मोठ्याने बोलते, खरंच आई तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मी काहीही केलेलं नाही, तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय. तेव्हा जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता तर मला या गोष्टीचा विचारच करावासा वाटत नाही. खरं सांगू का, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. त्यावेळेला मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, मी सांगितलंय ना, मी सिद्ध करणार आणि तुझ्या मनासारखं तर अजिबात होणार नाही.
तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी, ऐश्वर्याला काही बोलू नकोस, त्या बिचारीने काही केलेलं नाही. जानकी, तुला या बाईच्या बाबतीत पुळका आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, का नसणार? समजा समजा ह्या खरोखर माझ्या आई असतील तर? तर सुमित्रा रणदिवे, तुम्ही त्यांच्याशी चुकीचं वागताय असं नाही का वाटत? त्यावेळेला मात्र सुमित्रा ऋषिकेशकडे बघत बसते आणि ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश, इतके वर्ष लहानाचं मोठं मी तुला केलं, तुझ्यावरती संस्कार मी केले आणि तुझी ही आई खोटी आई समोर आली तसा तू पाघळलास. ऋषिकेश, तुला तुझ्या आईचा स्वभाव नाही माहिती? ऋषिकेश, अरे जरा विचार कर ना, तू काय बोलतोयस या गोष्टीचा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर आता हा विषयच नको, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, मला नाही माहिती या पार्वती रणदिवे आहेत की खोटारड्या कोणी आहेत, पण आई माझा तुमच्यावरती विश्वास होता, तुम्ही काहीतरी कराल असं मला वाटलं होतं, पण नाही, तुम्ही तर मलाच घराबाहेर काढायला निघालात. माझं काय चुकलं आई, तुम्हीच सांगा ना. एक बाई आपल्या घरात आली आणि ती सांगते ठणकावून की मला एक संधी द्या, आणि खरोखर जर का आई त्या पार्वती रणदिवे असतील तर? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी, तुला हिची परीक्षा घ्यायची आहे ना, घे, मला काही एक प्रॉब्लेम नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव जानकी, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छा अजिबात नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच हादरलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे, जे काही आहे ते तुमच्या समोर आहे. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी मी तुमच्याशी बोलणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुमच्याशी बोलायची आता इच्छाच राहिली नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं हे चुकीचं आहे आणि मला या बाबतीत काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच हादरलेली असते. जानकीला खूप बरं वाटतं आणि जानकी म्हणते, वा आई वा, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला, शेवटी तुम्ही या ऐश्वर्यावरतीच विश्वास ठेवलात.
तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अजिबात नाही जानकी, मी ऐश्वर्यावरती विश्वास ठेवलाच नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सुमित्रा आणि जानकी बोलत असतात. सुमित्रा जानकीला बोलते, आई एक नंबर काम केलं. आता त्या ऐश्वर्याला असं वाटेल की तुम्ही तिच्या जाळ्यात पकडलाय, सापडलाय, जेणेकरून तुमचं ती काहीच करू शकत नाही. आई काही झालं तरी सुद्धा आता त्या ऐश्वर्याला आपण सोडायचं नाही. या वेळेला मात्र तिने वेगळाच खेळ मांडलाय. त्या खेळाला मात्र चोख उत्तर द्यायचं आणि स्वतःची तिची लायकी दाखवायची. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मी तिला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि माझी तिच्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. या सर्व गोष्टी पुरे झाल्या. काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन आणि कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. शेवटी सुमित्रा जानकीला बोलते, जानकी तू काळजी करू नकोस, त्या ऐश्वर्याला आपण धडा शिकवायचा, असा तसा नाही तर चांगलाच धडा शिकवायचा. त्या ऐश्वर्याला तिची योग्य ती लायकी दाखवायची, त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता आपला दुसरा खेळ. इकडे ऐश्वर्या त्या खोटारड्या लताला सर्व काही समजवत असते, म्हणजेच त्या पार्वतीला. ती म्हणत असते, आता आपल्या खेळाला खरी रंगत आली. आता काही झालं तरी सुद्धा त्या बाईला आपण सोडायचं नाही. काही झालं तरी त्या जानकीला घराबाहेर काढायचंच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. पण लवकरात लवकर त्या जानकीला मात्र घराबाहेर काढलेलं मला बघायचं आहे. तेव्हा मात्र लता बोलते, अगं ती खरंच खूप चांगली आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, तुला पैसे देते ना, ते पैसे घ्यायचे आणि गप्प बसायचं, तोंडातून एकही शब्द काढायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट होतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.